नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मस्तपैकी मी तुरीच्या शेंगाची भाजी बनवते. आणि तुरीच्या शेंगा आणि काशी भोपळा आहे. तर इथं काशी भोपळा मी साल काढून थोडा चिरून घेतला आहे आणि तुरीच्या शेंगाचं बी पण सोलून घेतले. तर छान असं इथं थोडीशी मोड आलेली मटकी पण घेतली भाजीसाठी मी. तर इथे एक टमाटर पण चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला. आपण आता ह्याला फोडणी टाकूया. तर मी उगं थोडंसं तेल ओतून घेते अगोदर. त्या तेलात थोडंसं मटकी भाजून घेणार आहे अगोदर. तर छान अशी मटकी भाजलेली आहे. मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. जे आपण हे तुरीचं बी घेतलेलं आहे तर सोलून शेंगा ती पण भाजून घेणार आहे. का तर कांदा टमाट्याबरोबर छान अशा भाजल्या जात नाही, म्हणून मी अगोदर भाजून घ्यायला लागले. मटकी पण भाजली आणि तुरीच्या शेंगाचं बी पण आतल्या भाजून घ्यायला लागले. त्यासाठी मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तर बघा छान असं तुरीचं बी भाजून झालेलं आहे. तर मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मटकी आणि तुरीचं बी भाजल्यामुळं कढई थोडीशी काळी झालेली आहे. तर आता फोडणीसाठी मी तेल ओतून घेते. तर मी भाजून का घेतलं तर कांदा टमाटर ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस मऊसूत शिजलं जात नाही, म्हणून थोडंसं तेल ओतून भाजून घेतलं म्हणजे पटकन आपलं शिजलं पण जातं आणि मऊ पण होतंय. तर तेल छान असं तापलेलं आहे. फोडणीसाठी मी जिरी मोहरी टाकून घेतले. जिरी मोहरी छान अशी तडतडले. हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे, हे पण आपल्याला तेलात तळून घ्यायचं आहे. का तर ही मिरची न तळलेली आणि लसूण पण आहे कच्चा. ह्याच्यासोबत टाकते कांदा. मिरची आणि लसूण तळल्यानंतर मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा पण आपल्याला तेलामध्ये छान असा लाल होऊ द्यायचा आहे. तर बघा कांदा छान असा लाल झालेला आहे. मी ह्यात टाकून घेते टमाटो. तर टमाट्यासोबत थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टमाटर मऊ होतंय म्हणून. तर हे तेलात टमाटर मिक्स करून घेतले आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. तर एक मिनिटभर आता मी काय करते, ह्याला झाकून ठेवते. तर थोडंसं मी झाकून ठेवलेलं ह्याला. तर छान असं टमाटर मिक्स होतंय, पण ही तेल टाकल्यामुळं मऊ निसटते. थोडं मसाला टाकून आपण ह्याला टमाट्याला बारीक करून घेऊया. तर ही कांदा लसूण मसाला टाकते. एक चमचाभर लाल चटणी आहे, थोडासा गरम मसाला आहे, चमचाभर काळं तिखट आहे, थोडीशी हळद आहे. मी इथं टाकते थोडीशी धने पावडर.
इथे एक अर्धी वाटी छोटी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण टाकून घेते मी. आणि आता काय करते, सगळ्या मसाल्याबरोबर टमाटर पण बारीक करून घेते. तर बघा छान असं टमाटर मऊ झालेलं आहे. आपण टाकून घेऊया ह्यात भोपळा. ही भाजून घेतलेले तुरीचे बी आणि ही मटकी. तर आता छान असं मिक्स करून घेते. तर छान असं मिक्स करून घेतलंय. पहिलं थोडंसं मीठ टाकलेलं आणि आता नंतर मी थोडंसं टाकून घेते. तर आपल्याला ह्यात शिजण्यासाठी उगं थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. तर इकडे गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम करून ओतलं म्हणजे भाजीला चव लागते. आणि आता थंडीचा दिवस आहे, सगळं गार गार पडलेलं असतंय, त्याच्यामुळं पाणी गरम ओतायचं आहे. तर मी ह्यात थोडंसं पाणी ओतून घेतलंय. आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे ह्यात. तर बघा थोडंसं पाणी ओतून घेतलंय. आपल्याला हे भोपळा शिजवून घ्यायचा आहे, म्हणून मी काय करते आता ह्याच्यावर एक पाच मिनटं झाकून ठेवते. तर आपला भोपळा छान असे शिजलाय. थोडंसं पाणी ओतलं होतं ते आटवून घेतले, थोडीशी टाकून घेते ह्यात कोथिंबीर. तर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये भाजी काढून घेते मी. तर तुरीच्या शेंगापासून आणि भोपळा मिक्स करून मी छान अशी आज डब्यासाठी भाजी बनवली. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.